हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि तुम्हाला कळालंच असेल की हा भोगी दिवशीचा व्लॉग आहे. व्लॉग थोडे लेट येतात माझे, पण ठीक आहे. चला, हे सारं मी शूट केलं होतं म्हणून म्हटलं चला शेअर करूयाच तुमच्यासोबत की मी कशा पद्धतीने भोगीची भाजी बनवली होती. तर ही सकाळची म्हणजेच पहाटेची, भल्या पहाटेची वेळ आहे, तुम्ही पाहिलं तर टिफिनसाठी मी भोगीची भाजी बनवली होती, पण त्याच्यासोबत बाजरीची भाकरी न करता चपातीच दिली होती, कारण बाजरीची भाकरी ही गरम गरमच छान लागते. अहो म्हणत होते की काही नाही, कडक बिलकुल होत नाही तुझ्या हातची भाकरी, तू दे, आवडेल मला. पण मला सकाळी सकाळी भाकरी करायचा कंटाळा आला होता. का माहिती आहे? कारण ना प्रितीश माझा फार नखरे करतो दोन दोन वेळा भाकरी खायला. तो दुपारच्या जेवणामध्ये भाकरी बिलकुल खाणार नाही मला माहिती होतं. मग म्हटलं चला दोन दोन वेळा म्हणजे चपाती वेगळी करा, भाकरी वेगळी करा करण्यापेक्षा सकाळी आपण चपातीच करू आणि तोच नैवेद्य दाखवू, पण संध्याकाळी मात्र तीळ लावून मस्त बाजरीची भाकरी मी करणार आहे. तर ही जी काही भोगीची तयारी आहे ती आदल्या दिवशी मी आणि आहोंनी दोघांनी मिळून करून ठेवली होती. केवढी ती तयारी करायची असते हो, केवढ्या त्या भाज्या निवडायच्या, मग काय याच्यासाठी आहोंना घ्यावंच लागलं होतं आणि त्यांनीही अगदी आनंदानं सगळं काही मला करू लागले होते. तर या भोगीच्या भाजीच्या नादात इकडे माझा शेवयाच्या उपमाचा कांदा जळला ना राव, थोडासा गेला पुढे, पण ठीक आहे, शेवयासुद्धा थोड्याशा पुढे गेल्या आहेत, त्यामुळे आता शेवयांच्या उपम्याचा हा कलर चेंज होणार आहे. पण तरीसुद्धा खूप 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 टेस्टी झाला होता हा उपमा. आणि घरच्या शेवया माझ्याकडे शिल्लक होत्या हे मलाच माहिती नव्हतं, म्हणजे चुकून मला एका टिफिनमध्ये त्या दिसल्या ठेवलेल्या, इतकी खुशी झाली मला. नाही तर तुम्हाला माहिती आहे मी डीमार्टमधून ते पॅकेट आणलं होतं, तर पण जे काही आपण डीमार्टमधून पॅकेट आणतो ना सेवयांचं, ते उपम्यासाठी अजिबात चांगलं नाही आहे, फक्त सेवयांच्या खिरीसाठीच ते योग्य आहे. हे आपण गावावरून बनवलेल्या किंवा इथे सुद्धा मिळतात, शेवयांची मि मिशन असते, गिरण असते, त्याच्यावरती काहीतरी ते बनवून देतात ना, तर त्यावाल्या या शेवया आहेत, गव्हाच्या आहेत, आईनं दिलेल्या. मस्त झाला होता उपमा, थोडासा जरी पुढे गेला असला तरी. आणि चला मी दाखवते भाजीला फोडणी कशा पद्धतीनं घालतीये. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि लसूणही ठेचून टाकलाय मी त्यामध्ये. वांगं टाकलं चिरून आणि लाल तिखट आणि घरचा कोल्हापूरचा कांदा लसूण मसाला म्हणजे आमच्या साईडचा तो टाकला आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाकले. आणि मी ना भाज्या शिजत ठेवलेल्या तुम्ही पाहिल्या, त्यामध्ये वाटाणा, हरभरा ओला, घेवड्याची शेंग आणि ते थोडंसं अर्धकच्चं शिजल्यानंतर मी त्यामध्ये बटाटा चिरून टाकला होता, म्हणजे बटाटा जास्त पुढे नाही जाणार. आणि या फोडणीमध्ये मी वांगंही टाकले, कारण मला आहोंनी आठवण करून दिली होती की वांगं टाक, वांगं आहोंना खूप आवडतं आणि प्रितीशला बिलकुल आवडत नाही, तर हे असं आहे. आम्हा दोघांनाही वांगं आवडतं, पण प्रितीशला का नाही आवडत, कोणावरती गेला तो काय माहिती. तर हिंग टाकला खूप सारा आणि आता ही जी काही भाजी आपण शिजवून ठेवली होती ती ॲड केली.
I don't know why, don't know why I'm always feeling homesick. Oh, all I know, all I know, all I know is this is where my heart is.
एकदम एकदम फॅन्टाबुलस.
सत्य सत्य.
एकदम सही झाले यार.
हाय, मी दिसतीये विंडो मध्ये.
एक नंबर.
हो, आपल्याकडे फक्त डिक्शनरीत तुमच्या एकच नंबर आहे, तिथून पुढं काउंटिंगच बंद होते, नंबरच संपतात.
हम्म. प्रत्येक गोष्टीत एक नंबर शोधणे म्हणजे.
एक गंमत म्हणजे तुला केस दिसायला लागलेत प्रवीण, आता दाट झाली का प्रोटीनमुळे?
हा. हम्म हम्म.
फरक पडतो प्रोटीनमुळे?
नाही, प्रो- अगं नुसतं प्रोटीन नाहीये त्याच्यात. तू वाचलंस ना,
हा
मल्टीव्हिटॅमिन्स म्हणजे सगळे मिनरल्स आहेत त्याच्यामध्ये.
हा का?
हा, बरेच इन्ग्रेडियंट आहेत. कॅल्शियम, मॅग्नेशियम वगैरे बरंच काय काय आहे.
कधी कधी वाटतं की एवढ्या भल्या पहाटे आपण उठतो, पण व्यायामासाठी वेळ न देता डायरेक्ट आपल्याला किचनमध्ये येऊन स्वयंपाकाला सुरुवात करावी लागते काय ना. पण नंतर असं जेव्हा आहोंच्याकडं पाहिलं जातं ना, तेव्हा कळतं की नाही, छान आहे हेच रुटीन. आणि आहोंना घरचा टिफिन, घरचा माझ्या हातचा ब्रेकफास्ट हे देणं जास्त इम्पॉर्टंट आहे. व्यायाम काय आपण नंतरही करू शकतो. तर बघा किती सुंदर झाली आहे ही भाजी आणि जराशी तिखट झाली होती म्हणजे मला वाटत होती, पण आहो बोलले नाही, ओके होते एकदम. तर आमच्याकडे ना म्हणजे गावाला ही अशाच पद्धतीनं भाजी बनवतात. खूप असं ना ग्रेव्ही वगैरे म्हणजे ग्रेव्हीचा मसाला वगैरे करून भाजी बनवत नाहीत, साधीसुधीच भाजी असते, चवही असते गावच्या भाज्यांना. पण ना मी सकाळी ही अशा पद्धतीची केली होती ना, तर रात्री मात्र ग्रेव्हीचा मसाला बनवून प्रॉपर अशी ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहे भाकरीसोबत. तर चला आता बाकीच्या कामांना सुरुवात. अशा पद्धतीनं सगळं आता मी हे बेडरूम ते बेडरूम आवरून घेणार आणि देवांना स्नान घालण्यासाठी घेणार.
You and I don't know why, don't know why, don't know why I'm always feeling homesick. Oh.
तुम्हाला माहिती आहे, उठल्या उठल्या जर का आपण छानपैकी व्यवस्थित बेड आवरलेला असेल ना, तर त्या बेडकडे बघूनच आपल्याला इतका उत्साह येतो ना, म्हणजे ना मरगळलेला असा कंटाळलेला जो काही मूड असतो ना, तो एकदम छान फ्रेश होतो. म्हणजे हे माझं ऑब्झर्वेशन आहे. आणि दोघं आम्ही एकसाथ उठलेलो असेल लवकर तर हा बेड आवरला जातो, पण एक पुढे एक मागे जर का उठला तर मग तो असा राहतो. आणि आपण काम करून फ्रेश बाहेरून आलो आणि हा असा अस्ताव्यस्त बेड बघितला तर पुन्हा कामाचा मूड जातो. माहिती आहे, इतकं काही डिपेंड असतं आपल्या मूडचं. म्हणूनच नेहमी ऑर्गनाईज आणि स्वच्छ टापटीप घर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. ही मी माझ्या ऑब्झर्वेशनवरून सांगते. एखाद्या दिवशी जर काही असंच पडलेलं असेल ना, तर मीही कंटाळा करते मग. चला आता देवांना छानपैकी, मला अशी कॉमेंट होती की देवांना पितांबरी वगैरे लावू नये, पण लावतात आमच्याकडे, गावालाही लावतात. मग लहानपणापासून आता हे पाहत आली आहे मी आणि तर हीच सवय आहे, त्यामुळे मी वेगळं काही सोल्युशन नाही यूज करत.
मला बऱ्याच वेळा विचारण्यात आलंय की तू हा भीमसेनी कापूर कुठून घेतेस, आणि मलाही तुम्हाला हे सांगायला आवडेल की तुम्हीसुद्धा असा भीमसेनी कापूर घरामध्ये लावत असाल तर तो डीमार्टमधूनच घ्या. ऑनलाईन ऑर्डर करा डीमार्ट रेडीवरून किंवा डीमार्टला जाऊन आणा, पण डीमार्टमधून आणा, किराणा स्टोअरमधून आणू नका. कारण हा मी इन्क्वायरी केली, माझ्याकडे कापूर संपला होता आणि डीमार्टला कधी जाऊ एवढ्या कापुरासाठी, म्हणून मी येता येता त्या बालाजी कि स्टो किराणा स्टोअरमध्ये मी इन्क्वायरी केली तर तो एम आर पीवरती फक्त पाच हजार रुपये कमी करून मला, तेही मी विचारलं म्हणून देत होते ते. पण डीमार्टमध्ये खूप म्हणजे खूप प्राईजमध्ये डिफरन्स आहे. मंगलम या ब्रँडचा हा भीमसेनी कापूर आहे, ज्या ब्रँडचं तिळाचं तेलसुद्धा देवासाठी मिळतं आणि बऱ्यापैकी खरंच चांगल्या किमतीमध्ये मिळतं. आता काही जण डीमार्टच्या अगेन्स्ट असतात, पण काय करणार, तिथे चार पैसे वाचतात म्हणून आपण जात असतो. किती गोष्टींचा डोक्यामध्ये आपल्या एक साथ प्लॅनिंग सुरू असतं ना. म्हटलं आता उद्या पुरणपोळीला जर का कमीत कमी वेळ द्यायचा असेल तर आजच्या दिवशी आपण मस्त डाळ शिजवून पुरण करून ठेवून देऊया. आमटीची फोडणी सकाळी टाकता येईल आणि लगेच पुरणपोळ्या करता येतील. या लाडवांचा घाट मी आजच्या दिवशी घालायला नको होता की नाही, हे अगोदर करू शकले असते मी, पण नाही, माझ्याकडून झालं नाही. आज करेन उद्या करेन करत करत हे तिळाचे लाडू किंवा वडी जे काही आपण बनवतो ते राहूनच गेलं. मग आज मी काय करणार आहे, लाडू बनवणार आहे आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणेही ॲड करणार आहे. तर चला भाजीचीही मी साईड बाय साईड तयारी करते. तीळ भाजून ठेवून दिले थंड व्हायला, तोपर्यंत लगेच कांदा, ओलं खोबरं, लसूण खूप सारा आणि त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ ॲड करून हा सारा मसाला मी रेडी करणार आहे ग्रेव्हीची भोगीची भाजी बनवण्यासाठी. तर अशा पद्धतीने खरं तर आमच्याकडे नाहीत बनवत, पण मी पाहिले आता खूप सारे व्हिडिओज व्हिडिओजमध्ये, तर म्हटलं चला आपणही ट्राय करूया, काय हरकत आहे, मस्तच हो होईल ना. पण या तिळामुळे मला असं वाटते ग्रेव्ही थोडीशी व्हाईट कलरची होणार आहे.
आता मी तिळाचे लाडू करणार आहे.
हम्म, नंतर कर, मला जरा कॉफी दे.
फ्रेश तरी हो जा की.
नाही, अं, हात धुतलेत स्वच्छ.
अरे फ्रेश हो जा.
मला कॉफी पिली की जरा बरं वाटतं.
बघा असंच बिना फ्रेश होताच. बस चला, दूध गरम आहे.
चालते. नाही, गिझर चालू केलाय, पाणी थोडंसं कोमट झालं की बरं वाटतं जरा. कोमट पाण्यात हात पाय.
मग उद्या संक्रांतीसाठी सुट्टी नाहीये?
नाही ना.
यायला मग बायकोचे फोटो कोण काढणार?
हम्म.
हा, बायकोचे फोटो कोण काढणार?
आपल्याकडे स्टँड आहे, कॅमेरा आहे, रिमोट आहे.
पण ते तू काढलेल्याची मजा त्या कॅमेराला नाही ना, ते स्टँडला नाही ना.
मग आता काय करू?
सॉरी, ते स्टँडला मला झापता नाही येणार ना रे.
<laughs>
आ.
कॉफी बनवण्यासाठी मी हे जे मशीन यूज करते ना, तर हा फ्रोथर आहे आयकियावरून घेतलेला आणि आयकियाच्या वेबसाईटवरून तुम्ही W W dot IKEA dot कॉमवरून अगदी कमीत कमी किमतीमध्ये हा ऑर्डर करू शकता. बेस्ट क्वालिटीचा आहे अगदी. चला आहोना कॉफी करून दिली आणि लगेचच आता इथे तिळाचे लाडू करायला घेतलेत. मी तुम्हाला म्हटलं ना, मी थोडेसे ना शेंगदाण्याचं कूटसुद्धा यामध्ये ॲड केलं
No one gonna fight for you. Nothing else that
आणि जो काही ग्रेव्हीसाठी मसाला भाजून ठेवला होता तो थंड झाला होता, त्याला लगेचच इथे पेस्ट करायला घेतली. हा जो काही मिक्सर आहे याच्याबद्दल तुम्ही खूप वेळा विचारता, तर your food लॅबवाल्यांचा हा मिक्सर आहे, ज्याच्यामध्ये खरंच खूप अशी फाईन पेस्ट बनते, ज्याच्यामुळे भाज्यांना टेक्स्चर आणि चव छान येते. हा जरा बऱ्यापैकी महाग आहे हा, पण मी तुम्हाला मध्यंतरी एका व्लॉगमध्ये बोलले होते की your food लॅबवाल्यांनी यापेक्षाही अजून एक भारीवाला मिक्सर लॉन्च केला आहे. तर तो तुम्ही सर्च करा, your food lab म्हटलं ना की तुम्हाला येईल. त्यामध्ये त्यांनी काय केलं आहे की तीन भांडी दिलेत, याला दोनच भांडी आहेत जी प्लास्टिकमध्ये येतात, पण एकदम बेस्ट क्वालिटीची ती भांडी आहेत. तुम्ही करू शकता यामध्ये सगळे काही बारीक, पण तरीसुद्धा एक त्यांनी ना हार्ड मटेरियलसाठी, जसं की आपण खारीक वगैरे बारीक करतो, वाळलेलं सॉरी सुखं खोबरं भाजलेलं ते बारीक करतो, तर अशा वेळेला स्क्रॅचेस पडू नये म्हणून त्यांनी एक स्टीलचं भांडं दिले आता एक्स्ट्रावालं. तर ते तुम्ही बघा, चेक करा. ज्यांना कोणाला माझा हा मिक्सर आवडत असेल त्यांनी तो मिक्सर घ्या असं मी नक्की सांगेन तुम्हाला. तर चला आता तिळा तीळ लावून मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करते आणि या भाकरी बाजरीच्या भाकरीला आमच्याकडे मीठही टाकलं जातं, काही भागात टाकलं जात नाही म्हणून इथं सांगितलं. आणि अशी ही मीठ घालून केलेली, तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि दूधसुद्धा खूप छान लागतं आणि मला खूप पर्सनली आवडतं. त्यामध्ये मी दुधाची सायसुद्धा घेते आणि भाकरी कुस्करून याचा आनंद घेते, मस्त लागतं अगदी. आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला भोगीची सुकी भाजी किंवा ही ग्रेव्हीवाली भाजी घ्यायची. हे कॉम्बिनेशन कोणी कोणी ट्राय केले आणि कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा. काही जणींना कदाचित दूध किंवा दुधावरची ती मलाई साय आवडत नसेल, पण मला खरंच खूप आवडते.
My mind's out of balance. Heartbeats irregular.
नुसतंच मला हे कापायला लावलंय. किती किती बघ की जरा.
अजून हवंय ते पुरणासाठी आणि लाडूसाठी, त्यामुळे अजून हवंय. चिरा चिरते रहो. एक भाकरी राहिली फक्त.
आता ढेप ढेप संपायची वेळ आली बरं का. चित्तीर
हो लागणार आहे तेवढं. लाडू पण बनवायचे तो लाडू आणि पुरणासाठी ह्या वेळेला मी डाळ जरा जास्तीची घातली.
का बरं?
तुम्हाला आवडतं ना पुरणपोळी?
हम्म.
मग संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी इलेक्शनची सुट्टी आहे ना, पुरणपोळ्या खाल ना?
बर.
कामं खूप आणि वेळ कमी, म्हणून म्हटलं आहोंना मदतीला या, कारण हे सारं आवरून मला ब्लाऊज घ्यायला जायचं आहे टेलरकडे. म्हणजे बघा हां, कितीही इलेवन्थ आरची माझी ही तयारी आहे. उद्या ब्लाऊज हवा आहे आणि आत्ता निघायचं आहे घ्यायला. सॉरी मैत्रिणींनो की नवीन नवीन व्ह्युअर्स ॲड होत आहेत आणि त्या या भाकरीच्या तव्याबद्दल विचारत आहेत. बऱ्याच वेळा मी सांगितलं आहे की हा तवा मी ऑनलाईन घेतलेला नाही आहे किंवा स्वतः ऑफलाईन मी परचेस केलेला नाही आहे, त्यामुळं सॉरी मी याची लिंक नाही देऊ शकत. पण मध्यंतरी एक कॉमेंट होती की तुळशीबागेत हा असा तवा मिळतोय, तर प्लीज एकदा चेकआउट करा की आहे का तिकडे. असती लिंक तर मी नक्कीच दिली असती. तर बघा, हे असं भोगीचं ताट आमचं रेडी आहे. तर काही जणींना वाटत असेल अशा या सुगड्या वेगळ्या वेगळ्या का आहेत, दोन वेगळ्या आणि तीन वेगळ्या, तर या लास्ट इयरच्याच आहेत आणि काही त्याच्या लास्ट इयरच्या आहेत. आणि जेव्हा आता कल्पनाची साडी घ्यायला आम्ही पुण्यात गेलो होतो ना, तिथं इतक्या सुंदर अशा ह्या सुगड्या होत्या आणि मी घेत होते हं. तर आहो मला काय बोलली माहिती आहे, अगं आहे आपल्याकडे, मी ठेवले, चल तुला घरी घरी गेल्यानंतर देतो तुला काढून. बघा हे असं आहे. तर म्हणजे नाही का म्हणतात ना की न्हाणीला भोळा आणि दरवाजा मोकळा, असे काहीतरी आमच्याकडे कंडिशन आहे. इतका मी खर्च करते आणि <laughs> नको तिथे वाचवते, पण जाऊ द्या चला. आता पुढच्या वर्षी मात्र एकसारख्या नवीन घेणार मी. आणि सगळं काही आवरून झालं आहे, शेवटचं काम की लाडू बांधणे. आणि यानंतर आम्ही काय केलं असेल, आम्ही टेलरला कॉल केला आणि त्याला सांगितलं की नाही येणार आम्ही इतक्या लेट, आम्हाला सकाळी लवकर उठायचं असतं आणि आता खूप लेट झालं आहे. साडेनऊ वाजता लिटरली त्याचा कॉल आला होता की ब्लाऊज रेडी आहे म्हणून. आता उद्या बघता येईल की तो ब्लाऊज कसा आणायचा, स्वतः जायचं की आता त्यालाच घरी बोलवायचं. आणि तुम्ही असं करता का हो, खूप आपण दिवसभर जर का उभे असेल किचनमध्ये आणि थकलेलं असेल तर हे असं काहीसं वृक्षासन ताडासन माझ्याकडून केलं जातं, बरं वाटतं अगदी रिलॅक्स एका पायावरती. तर तुम्हाला कळलं असेल की इथं मी डाळ आणि गूळ म्हणजे पुरणाची तयारी करते. हे बघा इथपर्यंत आलेलं आहे आता. खरं तर ही सारी तयारी आदल्या दिवशी मी का केली होती, कारण मला दुसऱ्या दिवशी पहाटे पुरणपोळीचा स्वयंपाक करून आहोंना टिफिनमध्ये द्यायचा होता. पण नंतर कळालं की संक्रांती दिवशी आमच्या योगा क्लासमध्ये पहाटे सव्वा सहा वाजता अग्निहोत्र ठेवलेला आहे. मग आता कसा काय मी टिफिन देणार, म्हटलं जाऊ द्या ठीक आहे, टिफिन कॅन्सल, पण अग्निहोत्र मात्र नक्की अटेंड करणार मी. तर उद्याचा येणारा व्लॉग नक्की बघा, जो मकर संक्रांती सेलिब्रेशनचा आणि आमच्या योगा क्लासमध्ये जो काही आम्ही म्हणजे जो काही तो एक्सपिरियन्स घेतला ना, तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इथंच एंड करू. उद्या भेटेन छानशा व्हिडिओमध्ये, नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही नक्की करा. बाय.